पासुन हे बोललेलो आहे, कि माजी आहे पासुन की माझी अपेक्षा या सरकारकडून काही जास्त नाही आहे कारण वरपासून ते खालपर्यंत जेव्हा सगळं भ्रष्टाचार सुरू असत पण जेव्हा उद्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आपल्या भाषणामध्ये किंवा आपल्या इंटरव्ह्यू मध्ये हे सांगतील की मी महाराष्ट्राला भ्रष्टाचार मुक्त करणार आहे तर ते सरासर खोट असणार आहे कारण त्यांच्या नाकाच्या खाली अशा प्रकारचे उद्योग सुरू आहे मी जे आरोप केलं होतं ते आरोप नाही आहे मी सगळं डॉक्युमेंट सहित मी आपल्याला दाखवण्यात दाखवले होते की कशा प्रकारे एक गव्हर्नमेंट एजन्सी एम आय टी सी ज्याचा उद्देश हे आहे की महाराष्ट्रामध्ये इंडस्ट्री इंडस्ट्री आपण कशा वाढवू शकतो ते जेव्हा अशा प्रकारचे उद्योग सुरू करतात एका मंत्र्याला खुश करण्यासाठी सगळं सगळे नियम धाब्यावर ठेवून कशा प्रकारचे हे एडजस्टमेंट करतात याचं प्रमुख उदाहरण मी आपल्याला सविस्तर दिलेलं आहे आता मला थेटर एम आय डी ला प्रश्न विचारायचा आहे मंत्र्यांना विचारत नाही मी एम आय डी ला प्रश्न विचारतो हे एम आय डी च्या डॉक्युमेंट आहे हे एम आय डी सी जेव्हा कोणत्याही इंडस्ट्री उद्योग सुरू करण्यासाठी जातात तर त्यांना हे पुस्तक देण्यात येते आणि त्याच्यामध्ये काय आहे ईज ऑफ डुईंग बिझनेस गाईडलाईन्स ऑन लँड अलॉटमेंट सिस्टम ऑफ एम आय डी सी हे मी तयार केलेलं नाही आहे एमआयडीसी ने तयार केलेलं आहे आणि त्याचा सगळ्यात पहिला मुद्दा काय आहे पहिला मुद्दा जे आप आपल्याला काही आत जाण्याची आवश्यकता नाही आहे पहिला मुद्दा हे आहे की ऑप्शन प्रोसिजर फॉर अलॉटमेंट ऑफ प्लॉट्स पहिला मुद्दा ते ते ले ले आहे त्यांचा रूल नंबर वन आणि त्याच्यामध्ये त्यांनी काय सांगितलेले आहे वे मोर दे पर्सेंट प्लॉट्स इज एलॉटेड इन सच इंडस्ट्रियल एरियाज रिमेनिंग प्लॉट्स विल बी एलॉटेड बाय वे ऑफ ऑप्शन याचा अर्थ हे आहे की कोणत्या इंडस्ट्रियल एरियामध्ये ऐंशी टक्के प्लॉट जे आहे ते अलॉट करण्यात आलेलं आहे लोकांना देण्यात आलेलं आहे आता उर्वरित फक्त ट्वेंटी पर्सेंट राहिलेले आहे प्लॉट्स कमी आहे आणि मागणारे खूप जास्त लोक आहेत तर अशा परिस्थितीमध्ये ची जबाबदारी आहे की त्या प्लॉटच्या डिटेल्स पेपरमध्ये छापायचं डिटेल्स द्यायचं त्याचा ऍड तयार करून की इतकं एरियाचं लँड अवेलेबल आहे आणि ते दिल्यानंतर जे जे इंटरेस्टेड असतील ते अप्लाय करतील समजा एका प्लॉटसाठी जास्त बिगर्स आहे इच्छुक आहे लोक तर MIDC ने त्याचा ऑप्शन करायला पाहिजे हे त्यांचा नियम म्हणतो माझा नियम नाही आहे त्यांचा नियम म्हणतो आणि ते ऑप्शन केल्यानंतर समजा पाच लोक आले तर कोणी जास्त पैसे दिले तर त्याला हे अलॉट करण्यात येत नाही त्याचाही नियम आहे त्याचा नियम हे आहे की ते जेन्युन एंटरप्रुनर आहे का या केसमध्ये सा हे संजय सिरसाट साहेबांचा मुलगा त्यांची पत्नी जे आहे ते जेन्युन एंटरप्रुनर आहे का नाही आहे ते जेन्युन एंटरप्र्युनर नाही आहे मग त्यांची फायनान्शियल क्रेडिबिलिटी बघावं लागतं इंडस्ट्रियल बॅकग्राऊंड अँड एक्सपिरियन्स त्यांचा इंडस्ट्रियल बॅकग्राऊंड चा एक्सपिरियन्स आहे का नाही आहे राजनीतीमध्ये आहे एक ग्रहिणी ग्रहिणी आहे तिसरा म्हणजे एम्प्लॉयमेंट जनरेशन आता आपण हे लँड देत आहे किती लँड आहे लाख स्क्वेअर च्या लँड पाच एकरचं जवळ वीस लाख वीस हजार स्क्वेअर फिटच्या लँड मध्ये त्यांच्या म्हणण्याप्रमाणे त्यांनी जे ऍप्लिकेशन दिलेले आहे की आम्ही एकशे सहा कोटी रुपयाची एक फॅक्टरी तिथे सुरू करणार आहे तर त्याच्यामध्ये एम्प्लॉयमेंट किती मिळणार आहे लोकांना तर फक्त नाईन्टी थ्री लोकांना हो नाईन्टी थ्री नाईन थ्री नाईन्टी थ्री, थ्री लोकांना एम्प्लॉयमेंट मिळणार आहे आणि त्यांनी हे सविस्तर दिलेले आहे की सिक्स्टी सेव्हन स्किल्ड एम्प्लॉईज असणार आहे ट्वेंटी फोर अनस्किल्ड एम्प्लॉईज असणार आहे उर्वरित जे आहे ते आपले सुपरवायझरी स्टाफ असणार आहे टोटल मिळून नाईन्टी थ्री आता मी आपल्याला सांगतो की मध्ये जे एम एस चे छोटे छोटे गाडे देण्यात आलेले आहे तीन एकरामध्ये एक मध्ये आहे ते वालूज जे ट्रॅक टर्मिनस आहे त्याच्या शेजारीच ते एम एस ला लँड देण्यात आली होती छोटे छोटे गाडे देण्यात आले होते त्या तीन एकरामध्ये एक, एक हजार लोक का काम करत आहे एक हजार लोक म्हणजे एका साइडला आपल्याला जॉब क्रिएशन करायचं आहे आणि एम आय डी सी ने जेव्हा हे लँड साठी मुंबईला प्रस्ताव पाठवला तर त्यांनी हे म्हटलं की प्रायोरिटी लँड अलॉटमेंट हे प्रायोरिटी लँड अलॉटमेंट एम आय सी एम आय डी सीच्या अधिकाऱ्यांना मी सांगू इच्छितो की ते फॉर्च्यून फाईव्ह हंड्रेड कंपनी आहे जगातली खूप मोठी कंपनी आहे किंवा या देशातली मोठी कंपनी आहे अंबानी सारखी अडाणी सारखी जे कोट्यवधी रुपये खर्च करणार आहे इन्व्हेस्टमेंट करणार आहे आणि ज्याच्यामुळे खूप सारे जॉब्स क्रिएट होणार आहे आता हे तर जेन्युन एन्टरप्रुनर नाही आहे खूप मोठा काही इन्व्हेस्टमेंट असा आहे असं नाही ही आहे आणि जॉब ही हजारो लोकांना मिळणार आहे म्हणून आपण प्रायोरिटी अलॉटमेंट यांना द्या हे जे प्रायोरिटी अलॉटमेंट करण्यात आलेलं आहे हे सगळं नियम तोडून मोडून हे सगळं करण्यात आलेलं आहे आणि आता माझी जी चिंता आहे हे चिंता हे आहे की सिरसाट साहेबांनी सांगितलं की मी आठ दिवसानंतर याचं उत्तर देणार आहे मला एक भीती वाटतं की एम आय डी सी मध्ये सगळे डॉक्युमेंट्स खोडाखोड करण्याचा काम सुरू आहे ते न करता आता त्याचा उत्तर दिलं तर मला असं वाटत की बरं होईल पण जेव्हा तुम्ही उत्तर मागताय प्रश्न विचारताय काही पक्ष म्हणून पक्षाचे प्रदेशाध्यक्ष म्हणून या संदर्भात सरकारनं भूमिका घ्यावी म्हणून आंदोलन किंवा आणखी काही तुम्ही पाऊल टाकणार आहात का काय आहे की जेव्हा मी मुख्यमंत्र्यांना ऐकतो आणि ते म्हणतो की आम्ही महाराष्ट्राला मुक्त करणार आहे तर त्यांनी असं नाही म्हटलं कधी की तुम्हाला मला साथ द्यायची असेल महाराष्ट्राला भ्रष्टाचार मुक्त करण्यासाठी तर तुम्ही आंदोलन करा मगच मी कारवाई करणार आहे मुख्यमंत्र्यांना आपल्या मार्फत हे सगळे डॉक्युमेंट आणि सगळं काही माहीत त्यांना पडलेलं आहे की कशा प्रकारचा हे कारभार सुरू आहे त्यांच्या नाकाचा खाली हे सगळं सुरू आहे मी वाट बघत आहे मी एक टेस्ट घेत आहे एक्झाम आहे देवेंद्र फडणवीस साहेबांच्या ते किती प्रामाणिक आहे आपल्या बोलण्यामध्ये जेव्हा हे बोलतो ते आता काही दिवस वाट बघणार त्याच्या नंतर नाही काही झालं हालचाल तर एन्फोर्समेंट डायरेक्टोरेटला सीबीआयच्या अँटी करप्शन विंगला ला इन्कम टॅक्सला आणि हे जाणून सुद्धा की महाराष्ट्र सरकार काही करणार नाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब त्यांनाही सगळ्या पुराव्यास मी आमची तक्रार देणार राज्यपालांना वेळ दिली राज्यपाल जाऊन भेटणार आणि त्यांना सविस्तर सांगणार हे कशा प्रकारचे काय काय उद्योग आपल्या इथे असं म्हणणं ठीक आहे ना मी आरोप नाही केलं म्हणजे काय आहे की मी जेव्हा हे बोलतो ना की माझी अपेक्षा या सरकारकडून काही जास्त नाही आहे कारण भ्रष्टाचार कसा चाललेला आहे सगळ्यांना माहीत आहे खऱ्या अर्थाने बघायचं असेल तर वीजच्या प्रकरण जेव्हा बाहेर आलं होतं तर त्यावेळी सुद्धा मुख्यमंत्र्यांनी आदेश द्यायला पाहिजे होतं की आपण याची इन्क्वायरी लावू की कशा प्रकारे कलेक्टर ऑफिसच्या लोकांनी शिरसा साहेबांच्या मुलाला मदत केली होती ते होटल विकत घेण्यासाठी आता तुम्ही माझा हे करता की गांभीर्य घेण्याची आवश्यकता नाही आहे महाराष्ट्र सरकारनी काही नाही केलं एन्फोर्समेंट डायरेक्टरेट काही नाही केलं तर माझा विश्वास या देशाच्या न्याय प्रणालीवर आहे आणि कोर्टात जाऊ आणि सगळं पेपर हे करू आणि कोर्टामध्ये काही नाही झालं तर कमीत कमी हे तर असणार आहे की इतकं विरोध असून सुद्धा इम्तियाज ने काही मुद्दा काढला होता आणि मला विश्वास आहे की हे एक एक पान एक एक शब्द मी जे बोलत आहे ते फक्त डॉक्युमेंटच्या आधारावर बोलत आहे या सगळ्या प्रक्रियेमध्ये हो कोणते कोणते अधिकारी इन्व्हॉल्व्ह आहे आणि त्यांचा कसा रोल आहे आणि हे मंत्र्यांच्या मुलाला प्लॉट मिळावा म्हणून त्यांनी कशी सगळे नियम लावले असे काही यादी वगैरे हो तुमच्याकडे असू शकते त्याची नाव तुम्ही काय जाहीर करतात आपण डॉक्युमेंट बारीकीने वाचलं असेल तर मी आपल्याला हे पण डॉक्युमेंट दिलेले आहे की लोकल जे ए, ए, कमिटी असते ची त्याच्यामध्ये तीन अधिकारी ही होते ते त्यांचं नावही मी दिलेलं आहे आणि जेव्हा हे हे प्रपोजल मुंबईच्या एमआयडीसी मध्ये गेलं तर कोण कोण अधिकारी याच्यामध्ये निर्णय घेणारे होते आता माझ्याकडे नाही आहे मी तुम्हाला पुन्हा पाठवतो किंवा पुन्हा जेव्हा तुम्ही माझ्याकडे येईल त्याच्या सगळ्यांचं नाव मी सांगतो एक नाव मी तुम्हाला सांगतो की जे इलेक्शन ऑफिसर होते इलेक्शन इन्चार्ज होते या कॉन्स्टिट्युएन्सीचे गिरासे गिरासे या कॉन्स्टिट्युएन्सीचे माझ्या विरोधात जे <laughs> भारतीय जनता पार्टीचे उमेदवार होते ते आमच्या कॉन्स्टिट्युएन्सीचे एमआयडीसीचे रिजनल ऑफिसर होते ते इलेक्शन ऑफिसर होते आता मी त्यांच्याकडे खूप सारे तक्रार केली होती की कशा प्रकारे पैसे वाटण्याचं काम सुरू होता डोनगावकर नावाच्या एका वकीलने त्याच्या ऑफिसमध्ये कशा मुस्लिम महिलांना बोलवून त्यांच्याकडून हे सगळं पैसे वाटत होते हे आंबेडकर नगरमध्ये प्रकारे त्याच्या तिकडचे कॉर्पोरेटर पैसे वाटत होता सगळं व्हिडिओ साहीत दिलं ते इन्क्वायरी करायला पाहिजे होतं सरकारनी जे मला पाळलं अतुल सावेनी त्यांचा ओएसडी करून टाकलं त्यांना आता ते त्यांच्या ऑफिसमध्ये आहे तर अशा प्रकारचे उद्योग सुरू असताना अपेक्षा कुणाकडून कडू मी मी हे सांगत होतो गिराशी आरोप त्यांनी ते असं म्हणतायत की ती माझी जबाबदारी नाही की जे आराखडा तयार करण्याची सिस्टीम असते टीम असते त्या टीम न निर्णय घेतलेला आहे की अशा अशा पद्धतीने ती जागा हे अलॉटमेंट हे आरक्षण बदलता येऊ शकते त्यांची काम नाही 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 ते आपल्याला खोटं सांगत आहे की त्यांची सिग्नेचर जे तीन लोक होते तीन अधिकारी होते इकडचे की जेव्हा त्यांनी प्रस्ताव तयार केला आणि त्यांना असं वाटलं की हे जे क्षेत्रामध्ये जे दुसरं ट्रॅक टर्मिनस आहे त्याची आवश्यकता नाही आहे आणि त्यांनी खरं सांगायचं असेल तर खोटे आकडे आपल्या हेड ऑफिसला पाठवले की पाच एकरामध्ये एक मध्ये आपल्याला फक्त ऐंशी ट्रक्स तिथे थांबतील म्हणून आम्हाला आवश्यकता नाही आहे तुम्ही आत्ताही गेलं आम्ही मी सगळं मीडियावाले सोबत गेले होते त्या एरियामध्ये पूर्ण रस्त्यावर हे ट्रक्स सो उभे आहे मग कोणत्या आधारावर हे यांनी सांगितलं होतं की आम्हाला या ट्रक टर्मिनसची आवश्यकता नाही आज ते ट्रक कुठे उभे आहे तर रस्त्यावर उभे आहे आणि रस्त्याच्या दोन साइडला उभे आहे मग कोणत्या आधारावर तुम्हाला असं वाटलं की हे ट्रक टर्मिनस नाही आधार एकच होता मागणारा व्यक्ती मंत्रीचा मुलगा होता मंत्री पॉवरफुल आहे धमक्या देतात अधिकाऱ्यांना की तुम्हाला एकनाथ शिंदे साहेबांचं समोर नेऊन उभे करणार आहे म्हणते घाबरले आणि घाबरल्यानंतर मंत्र्याला कोण हे नाही म्हणणार आहे त्यांनी सगळं हे तयार करून दिले पाठवले मी सीएमआय आणि दोन मोठ्या संघटना वाढली पाहिजे जे गरजू आहेत खरंच रियल उद्योजक आहेत त्यांना ते प्लॉट मिळाले पाहिजे यासाठी ते पाठपुरावा ते मात्र या तुमच्या नंतर कुणी समोर बोलत काय की सीएमआयचे जे पदाधिकारी आहे ना त्या मोठे मोठे लोक आहेत त्यांचं काम काय आहे की मंत्र्यांना फाईव्ह स्टार मध्ये बोलवायचं त्यांच्याकडून काही उद्घाटन करून घ्यायचं त्यांचा फुल हात घालून सत्कार करायचं हे जे काम आहे जे मी आज करत आहे हे माझी जबाबदारी नाही आहे हे, हे सीएमआयची जबाबदारी आहे त्यांच्या समोर लोटांगण करण्यासाठी आपण पदाधिकारी नाही झालेले आहे की मंत्री आला म्हणजे आपण त्यांचा दरवाजा उघडायचं हे याच्या ही जेव्हा इन्स्पिरा नावाच्या एक प्रकल्पाबाबत मी बोललो होतो की एमआयडीसी ने कशा प्रकारे सगळे नियम तोडले होते त्यावेळी सुद्धा सीएमआयची जबाबदारी होती इंडस्ट्रीय लँड प्रोटेक्ट करण्यासाठी एका बिल्डरला देऊन इंडस्ट्री लँड आणि तिथे ते प्लॉट विकत आहे हे काम सीएमआयचा आणि मासियाचा मासिया खूप स्ट्रॉंग आहे एक्झिबिशन आता भरणार आहे ते मासियाचे पदाधिकारी स्मॉल स्केल इंडस्ट्रीज असोसिएशन हे सगळ्यांनी प्लॉट मागितलं होतं मासियाने मागितलं होतं स्मॉल स्केल इंडस्ट्रीज असोसिएशन वाल्यांनी मागितलं होतं मा, मा पण आज हे सगळे लोक ते डॉक्युमेंट द्यायला घाबरत आहेत कारण मंत्री साहेबांचे जवळचे लोक आहे ते थोडेसे गुंड प्रवृत्तीचे आहे तर ते लोक घाबरतातील घाबरत नाही म्हणून हे सगळं तुमच्या समोर बोलत आहे मी मुंबईच्या लोकल काय हे की खूप दुर्दैवी गोष्ट आहे आपण दर काही महिन्यांनी आपल्याला अशा बातमी मिळायला मिळत की रेल्वेचा ऍक्सिडेंट झालेला आहे मुंबईचं जे लोकलच्या इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते आपण जे लहान होतो ना त्यावेळी पासून आपण बघत आहे मंत्री येतात खूप आश्वासन देतात की आम्ही मुंबईच्या साठी आपण वेगळं काही करणार आहे लोकसभा मध्ये जेव्हा आम्ही होतो तर आम्ही मागणी केली होती की मुंबईच्या रेल्वे संदर्भात कारण मुंबईची जे लोकल आहे ते मुंबईची लाईफ लाईन आहे आणि आपण काय आहे फक्त आकडे घेण्यात आहे दर काही महिन्यांनी की या महिन्यामध्ये इतके ऍक्सिडेंट झाले इतके पडून नेलेले आहे आणि सरकार काय करणार आहे तेच करणार आहे जे आता मुख्यमंत्री आणि रेल्वे मंत्री करणार आहे की मेले ना पाच मेले ना आम्ही सगळ्यांना पाच पाच दहा दहा लाख रुपये जे काही कंपन्सेशन आहे म्हणून माणसाच्या जीवाचं जे किंमत आहे ना त्यांनी ठरवलेली आहे मेलं ना तर ते मरू द्या ना आम्ही तुम्हाला कंपन्सेशन देत आहे ना पाच लाख दहा लाख रुपये जे काही असतील मला असं वाटतं की सगळं राजनैतिक पक्षांनी एकत्र येऊन मुंबईला आपल्याला वाचवायचं असेल तर हे लाईफ लाईन मजबूत करण्याची आवश्यकता आहे तुमच्याकडे कोणताही कारण नाही राज्य सरकारमध्ये तुमची सरकार, सरकार, सरकार आहे केंद्र सरकारमध्ये सरकार आहे ही खचा खच भरलेले असते लोकलचे कोणत्याही स्टेशनवर जा मुंबईमध्ये जे पीक अवर्स असते उभे राहायला जागा नसते का आपण इन्फ्रास्ट्रक्चर वाढत नाही आहे जे महत्वाचा मुद्दा आहे त्याच्यावर लक्ष करा ना आपण